हा जो काही दिल्लीचं सिंहासन आपल्याच हातात असलं पाहिजे ह्यासाठी सातत्याने जी युद्ध चाललेली आहेत, म्हणजे बघा याच्यामध्ये पहिली गोष्ट राजपूतांचं म्हणणं चुकीचं नाही आहे. राजपूतांचं म्हणणं असं आहे की पृथ्वीराज चौहान या महान सम्राटाची दिल्ली आहे, तिथून ती परत राजपूतांच्याच हातात आली पाहिजे, यासाठी राजपूतांचे प्रयत्न चालू होते. यानंतर पठाणांचं म्हणणं असं आहे की बाबर म्हणजे मंगोलांनी दिल्ली जिंकली ती इब्राहिम खान लोधीला हरवून, म्हणजे पठाणांची सत्ताच असली पाहिजे दिल्लीवर, मोगलांचं इथं काही काम नाही, मोगल हे बाहेरून आलेले आहेत, त्यांना हुसकावून लावलं पाहिजे. आणि अशा वेळेला मंगोलांचं म्हणणं होतं आम्ही येऊन सत्ता प्रस्थापित केली, दिल्ली आमचीच राहिली पाहिजे. हे बाबर, हुमायून, आता अकबर म्हणजे कंसात शेरशाह, सॉरी आपला बहराम खान, इथपर्यंत हेच चालू आहे. अकबरांनी इथं एक वेगळीच चाल खेळायचं ठरवलं. ही मुत्सद्दीपणाची चाल आहे. अकबरांनी बघितलं की पठाण मागे हटणार नाहीयेत, पण जर आपण व्यवस्थित गेलो तर राजपूत आपल्या बाजूला येऊ शकतात. आणि अशा वेळेला त्यांनी डिप्लोमॅटिक मूव म्हणजे मुत्सद्दीपणाने केलेल्या चाली ह्या खेळायला सुरुवात केली. सगळ्यात पहिलं आपल्याला माहिती आहे की मंगोल हे धर्माच्या बाबतीत फारसे रिजिड असे काही नाही आहेत. त्यांनी मुसलमानी धर्माच्या ज्या काही चालीरीती किंवा जे चालू होतं, म्हणजे उदाहरणार्थ की जेव्हा मुसलमान शाखा शासक असतात त्यावेळेला इक्वॅलिटी वगैरे असले फालतू प्रकार कुठं नसतात. ते सरळ सरळ सांगून टाकतात की हे इस्लामिक राज्य आहे आणि या ठिकाणी शरियाप्रमाणेच कायदा चालेल, आणि मग जे नॉन इस्लामिक आहेत त्यांना जिझिया पट्टी द्यावी लागेल, जिझिया कर भरावा लागेल. जिझिया कला कराची असंख्य जाचक कलमं आहेत, तुम्हाला जर कुठं मिळाली तर अवश्य वाचा, मला इथं प्रकटपणे ते सांगता येणार नाही, एवढी भयानक भयानक कलमं त्या जिझिया कराराची आहेत, तर तुम्ही ती तुमची तुम्ही मिळाल्यास वाचून बघा कुठं आहेत ती. तर हे जे जिझिया कर वगैरे असे कर होते, तुम्ही जर यात्रा करायला जाते तर यात्रेवरती कर, देवस्थानांवरती कर, हे असे वाटेल त्या प्रकारातले कर, म्हणजे धार्मिक आधारावरती हे असे असंख्य कर लावले होते. अकबरांनी याच्यातून एक ज्याला म्हणतो आपण सामंजस्य प्रस्थापित करण्यासाठी म्हणा किंवा त्याचं आसन अतिशय उत्तमपणे स्थिर करण्यासाठी म्हणा, पण त्यांनी या ठिकाणी थोडासा उदार दृष्टिकोन स्वीकारला.
म्हणजे हे जे कर वगैरे आहेत सगळे मंदिरांवरचे हे बंद केले. यात्रेवरचे कर, ज्याला पिलग्रिमेज टॅक्स म्हणतात, तो पिलग्रिमेज टॅक्स काढला. जिझिया करातून बऱ्याच प्रमाणात सवलत दिली, पुढं तर तो बंद करून टाकला. हे असे प्रकार केले. यामुळं अकबर हा भारतात लोकप्रिय व्हायला लागला, विशेषतः उत्तर भारतात. राजपूत राजांबरोबर त्यांनी चांगले संबंध प्रस्थापित केले आणि मग राजपूत राजे अकबराच्या दरबारात यायला लागले. बघा, राजपूताना म्हणजे राजस्थानचा जो भाग आहे हा हा बऱ्याचशा मुस्लिम शासकांना जिंकता आला नाही. लक्षात घ्या, अरबांचं राज्य हे सिंध प्रांतावर प्रस्थापित झाल्यापासून अरब विरुद्ध राजपूत हे युद्ध चालू आहे, परंतु अरबांना हे राज्य जिंकता आलेलं नाही. तुर्क लोकांची सत्ता दिल्लीत स्थापन झाल्यानंतर पण ही युद्ध चालू आहे, पण तुर्कांनाही ही राज्य जिंकता आलेली नाही आहेत. जेव्हा बख्तियार खिलजी सॉरी जलालुद्दीन खिलजी हा रणथंबोर किंवा रतनभोर या ठिकाणी राणा हमीरवर चालून गेला, तेव्हा राणा हमीरनी त्याला पळवून लावलाय, पराभूत झालेला आहे. अल्लाउद्दीन खिलजींनी चितोडगड जिंकला, पण चितोडचं राज्य त्या जो रतनसिंह राणा आहे त्यांच्याच कोणातरी नातेवाईकाच्या हातात सोपवलं आणि आलेलं आहे. तिथं स्वतःचं राज्य त्यांनी लावलेलं नाही. राणा हमीरचं पण हीच अवस्था होती. तर ह्या रीतीने राजपूत हे अजिंक्य राहिले होते. पण अकबराच्या या काय म्हणतात त्याला एक प्रकारे सॉफ्ट कॉर्नर देणं यामुळं हिंदू मुस्लिम ऐक्याचा नवा प्रकार चालू होत होता आणि अशा वेळेला राजपूत राजे बरेच जण अकबराच्या बाजूला हे टर्नआउट झालेले आहेत आणि त्यामुळं पठाण पक्षावरती चेक बसवणं, पठाण पक्षाला शह देणं हे अकबराला शक्य झालं. साधारण तसं अकबराचं वर्णन आहे त्याप्रमाणे तो हिंदूंप्रमाणे मिशी ठेवत होता आणि दाढी ठेवत नव्हता, तो गंध पण लावत होता, अशी पण वर्णनं मिळतात. यानंतर अकबर हा विविध स्त्रियांशी विवाह करत होता, पण त्यांचं धर्म परिवर्तन करत नव्हता. जसं आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे तिची जोधाबाई नावाची अकबराची एक पत्नी आहे, तर तिला हिंदू धर्मच तिचा ती पाळत होती. किंवा अकबराच्या दरबारामध्ये असंख्य हिंदू परंपरा, हिंदू पद्धती ह्या सुरू झाल्या होत्या. म्हणजे दरबारामध्ये नाच गाणं हे प्रकार होणार. अकबरांनी कलेला मोठ्या प्रमाणात आश्रय इथं दिलेला दिसतो. लक्षात ठेवा, इस्लामी राज्यामध्ये कला ह्याला विशेष कुणी प्रोत्साहन देत नाही. संगीत हे त्यांच्या दृष्टीने हराम आहे. त्यामुळं ज्यावेळेला सुफी संप्रदाय पुढं आला त्यावेळेला लक्षात घ्या, त्यांना संगीत म्हणजे कुठची गोष्ट आहे, त्यांना म्युझिकल इन्स्ट्रुमेंट अलाउड नाही आहे.
आणि मग अशा वेळेला इन्स्ट्रुमेंट न घेता जर आपल्याला गायचं असेल तर तुमचा आवाज आणि आणि काय करता येणार, टाळ्या वाजवायच्या. तुम्ही कव्वाली नीट बघून ऐका, तुम्हाला लक्षात येईल की कव्वालीचा जो ठेका आहे हा सर्वस्वी टाळ्यांवरती आधारित आहे. तर या पद्धतीत सुफी संगीतामध्ये ती कव्वाली किंवा ह्या गोष्टी आल्या की जिथं म्युझिकचा म्हणजे हे जे आहे काय म्हणतात उपकरण म्हणजे तबला, पेटी. आता पेटी त्यावेळेला यायला सुरुवात झाली असेल, पण ही जी सगळी वाद्य आहेत, कारण पेटी ही इंग्रजांची नाही आहे, जर्मनांची आहे, तर ही जी वाद्य आहेत किंवा अशा प्रकारची जी कुठची तालवाद्य, तंतुवाद्य, जी काही वाद्य आहेत ती वाद्य न वाजवता तुम्हाला गायचं. आणि मग त्याच्यातून कव्वाली ह्या प्रकाराचा जन्म झाला होता. पण अकबरांनी मात्र संगीत हे संपूर्ण दरबारात अलाउड केलं. मग संगीत सम्राट तानसेन त्यांच्या नवरत्नांपैकीच एक आहे. आता जे आधुनिक विज्ञान आहे ते सांगतं, आधुनिक इतिहासात असं कळतं ते नवरत्न ही म्हणायची पद्धत आहे, ते नऊ नव्हते, जास्ती होते त्यापेक्षा. काही जण म्हणतात ते फेक आहे, काही आहेत जसं आता संगीत सम्राट तानसेन यांनी कित्येक नवीन रागांची निर्मिती त्यावेळेला केलेली आहे. तर हे सगळं जसं बरेच राग आहेत, आता मी त्याच्यात काय डिटेल जात नाही, तुमची तुम्ही माहिती काढा, कारण संगीत हे काही माझं तसं क्षेत्र नाही आहे. पण अनेक रागांची निर्मिती ही सम्राट अकबराच्या काळामध्ये ही त्यावेळेला झालेली आहे. हे संगीत सम्राट तानसेन यांच्यामुळं झालं. दरबारात नृत्य, गीत वगैरे ह्या सगळ्या कलांना प्रोत्साहन मिळालं. आता याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट दिसते ती म्हणजे अकबरांनी राजपुताना जिंकायचा, मी राजपुताना हा शब्द वापरतोय, राजपुतांना असं नाही म्हटलेलं आहे, जिंकायचा प्रयत्न चालूच ठेवला. महान सम्राट महाराणा प्रताप आणि त्यांचे पिताश्री महाराणा उदयसिंह यांनी अकबराला विरोध केलेला आहे. माझ्या अल्पमतीला कळतं त्याप्रमाणे एकतर अकबर महान होऊ शकतो किंवा महाराणा प्रताप महान असू शकतो. दोघं एकमेकांशी युद्ध खेळत होते आणि दोघंही महान आहेत असं म्हणायचं हे काहीतरी वेगळं आहे. इथे सरळ सरळ संकल्पना आपली क्लिअर पाहिजे. अकबर हा बाहेरून आलेला आक्रमक आहे, महाराणा प्रताप हा या भारतमातेचा सुपुत्र आहे. आणि अशा वेळेला महाराणा प्रताप हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. जेव्हा अन्य राजपूत राजे मात्र अकबरांनी थोडीशी काही हात केला सौहार्दाचा की तो हात पुढं करून बसलेले आहे. त्यामुळं अन्य राजपूत राजे या ठिकाणी चुकीचे आहेत. खरं तर अकबराने डिप्लोमॅटिकली काय केलं होतं बघा, राणा मानसिंह वगैरे अशा मंडळींना महाराणा प्रतापावर सोडलं होतं. युद्ध ही प्रत्यक्षात अकबर विरुद्ध महाराणा प्रताप नव्हतीच, समस्त उर्वरित राजपूत विरुद्ध महाराणा प्रताप आणि महाराणा प्रतापाच्या बाजूचे राजपूत अशी राजपूतांमधलीच युद्ध दिसतात.
ह्या रीतीने अकबरांनी उत्तर भारत हा आपल्या संपूर्णपणे पंजाखाली आणला. आता त्याला वेध लागले होते दक्षिण भारत जिंकायचे. जसं अल्लाउद्दीन हा कन्याकुमारीपर्यंत पोचलेला आहे, दक्षिण भारत जिंकलेला आहे, त्याच्यानंतर मुबारिक खान खिलजी दक्षिण भारतात जाऊन पोचलाय, तसं अकबराचं राज्य पण त्याला म्हणजे मुघल सल्तनत ही दक्षिण भारतापर्यंत विस्तारित करायची होती. आपण अकबराचं राज्य हे इथंच ठेवू आणि आपण आता दक्षिण भारतातलं राज्य बघायला सुरुवात करू.